राम मंदिर उद्घाटनाच्या तोंडावरच मुंबईत जरांगेंचं उपोषण. मराठा मोर्चामुळे राम मंदिर उद्घाटनाचा मुद्दा झाकला जाणार नाही ना, महायुती सरकारला टेन्शन. दहा लाख वाहनांमधून तब्बल तीन कोटी मराठे मुंबईत तळ ठोकणार, जरांगे पाटलांचा दावा. तर जरांगेंनी उपोषणाचा निर्णय घेऊ नये, सरकारचं आवाहन. आता फक्त माझं ऐकायचं, इतरांचं नाही, अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा. तर मी साठाव्या वर्षी वेगळी भूमिका घेतली, काहींनी अडतीसव्या वर्षीच वसंतदादांना बाजूला सारल्याचाही टोला. सलीम कुत्ता दोन हजार सोळा मध्ये कुणाच्या सहीनं बाहेर आला, तत्कालीन गृहमंत्र्यांची चौकशी करा, खासदार राऊतांची मागणी. तर राऊतांच्या आरोपांवर उत्तर देण्याइतका माझा स्तर खाली गेला नाही, फडणवीसांचं प्रत्युत्तर. धारावीच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता, पवारांकडून अदानींचं कौतुक. तर पवारांच्या कौतुकावर आक्षेप घेण्याचं कारण नाही, खासदार राऊतांचं स्पष्टीकरण. मविआचा लोकसभा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, सूत्रांची माहिती. ठाकरे गटाला वीस, शरद पवार गटाला दहा, तर काँग्रेसला सोळा जागा मिळण्याची शक्यता. वंचित बहुजन आघाडीचाही समावेश झाल्याची माहिती. काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदारांची आमदारकी रद्द, नागपूर जिल्हा बँक घोटाळा भोवला, तर छातीत दुखू लागल्यानं केदार रुग्णालयात दाखल. आणि मुंबईच्या चुनाभट्टी परिसरात वैयक्तिक वादातून गोळीबार घटनेत गुंडाचा मृत्यू, तर चौघे जखमी. पोलिसांच्या नऊ पथकांकडून आरोपींचा शोध सुरू.